दोन ओंडक्यांना वेगळं केलं जातं आणि पुन्हा त्यांची कधीही गाठ पडत नाही. तसं आपलं जीवन नाही का हो बाबा? हे सगळं मी तुमच्याच प्रवचनात ऐकलंय. गोकर्ण सांगतो. ते म्हणाले, बाळा त्यावेळेला मी बोलत होतो, कळलं म्हणून बोलत नव्हतो, सांगायचं म्हणून बोलत होतो. म्हणून सांगणं आणि कळणं यात फरक आहे. जीवनात केव्हा तरी हे सगळे विचार मला कळावेत अशी प्रामाणिक अपेक्षा असावी. समर्थ म्हणाले, असो वक्तृत्वाचा अधिकार अल्पासन घडे हे सत्योत्तर, वक्ता पाहिजे साचार अनुभवाचा. मला अनुभव नको बाबा, तो मुलगा तुमचा नाही, तो पंचमहाभूतांचा आहे. तुमचा देही पंचमहाभूतांचा आहे. जा निघून घरातनं, तयास वाटे वैराग्य करावे, तेणे काहीच न विचारावे, उठोनी वाटेसी लागावे दिगांतराप्रती. समर्थ म्हणाले, पटकन निघून जावं घरातनं, ज्याला खरा परमार्थ करायचा. जसं घरी भगवंत येतो हे आहे ना, तसं थोडा एकांत साधल्याशिवाय परमार्थ होत नाही हेही आहे. श्रोते हो, गोकर्ण दुसऱ्या दिवशी निघून गेले काशीला. दुसऱ्या दिवशीची रात गोकर्ण निघून गेलाय आणि अशा स्थितीमध्ये अंथरुणावरती दोघ जण बसले होते घरात. आत्मदेव होता म्हातारा आणि त्याची म्हातारी पत्नी धुंदुली होती. धुंदुकारी अजून आलेलाच नव्हता, रात्रीच होती. हिनं सांगितलं, ऐकलत का, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. धुंदुली सांगते, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. बोल. हा एकदम विषण्ण झालेलाच होता कालच्या उपदेशाने, अंतर्मुखही झाला होता. बोल. रागावणार नाही ना तुम्ही? नाही रागावणार. नाही, खरंच रागावणार नाही ना तुम्ही? खरंच नाही रागावणार. हा धुंदुकारी आहे ना, हा आपला मुलगा नाहीये. रागावू नका माझ्यावर, मी तुम्हाला फसवलं म्हणजे माझा नाहीये तो, तुमचाही नाहीये आणि माझाही नाहीये, तो माझ्या बहिणीचा मुलगा आहे. मी पोटावरती कापड बांधलं आणि तुम्हाला खोटं बोलत राहिले, तुम्हाला फसवलं. हा माझ्या बहिणीचा मुलगा, तिला मी इतकं इतकं धन दिला आणि तो विकत घेतला आणि हा तुम्हाला खोटं सांगितलं, तुम्ही मला रोज त्रास द्यायचात, कटकट करायचात म्हणून. याने विचारलं, मग तू फळ, ते फळ मी गाईला घातलं आणि त्या फळापासून झालेला आहे तो गोकर्ण आहे. त्याच्या डोळ्यातनं अश्रू वाहू लागले. याला वाटलं, वा रे वा, जो सिद्धांत माझ्या मुलाने मांडला त्याचा तपशील ही सांगतीये. लक्षात घ्याल, वेदांत नेहमी सिद्धांत मांडतो आणि Katha नेहमी तपशील सांगतात.
तिला हलकं वाटलं, आता मी माझं सांगून टाकलं दुःख, आता मी बिंदास झाले. ती झोपली, तिला गाढ झोप लागलेली पाहिली आणि हा बाहेर निघाला. सांगत नाही बसला, घरातनं निघून गेला आणि निघून गेला तो परत न येण्याकरता. मधुवनामध्ये जाऊन त्यांनी भगवंताच्या कथेचा पाठ केला आणि मुक्ती मिळवली. आता घरामध्ये दोघच जण राहिले, आई आणि मुलगा. आई धुंदुली आणि मुलगा धुंदुकारी. हा मुलगा इतका विचित्र होता की त्यानं विचार केला, वडील होते थोडा धाक होता, आता काही धाक नाही, आणि म्हणून यानं आईला मारहाण करावी, आईच्या अंगावरचे दागिने ओरबाडून घ्यावे त्या चांडाळणींच्या डोक्यावर घालायला. एक दिवस मंगळसूत्राला हात घातला आणि खसकन ओढलं मंगळसूत्र. ती म्हणाली, अरे मेल्या तेवढं तरी राहू दे. हा म्हणाला, काय करायचंय, ज्याच्या नावानं घातलंस तो मेला सुद्धा, असं वडिलांबद्दल बोलला. आणि तिला लत्ता प्रहार केला, लाथ मारली त्यानं. सनतकुमार सांगतात, ती धाडकन पडली. ती म्हणाली, बरोबर आहे, याच लायकीची मी आहे, मला लाथच मारली पाहिजे. आणि थाय थयाट करत तो निघून गेला. आणि ही धावत धावत आली आणि त्या तिरीमिरीमध्ये तिनं पाठीमागच्या विहिरीत उडी मारली आणि जीव दिला. त्याला काही वाईट वाटलं नाही हो, ते और्धोधिक लोकांनीच केलं. किती वेळ ठेवायचं प्रेत? आता घर मोकळं झालं याला, वडील निघून गेले, आई मरून गेली, भाऊ नाहीच आहे, काहीच समस्या नाहीये. म्हणून यानं विचार केला, इतकं मोठं माझं घर आहे, वडिलांनी इतकं चांगलं बांधलेलं, वारांगणाकडे जा आणि या कशाला, वारांगणेलाच इथं आणून ठेवूया. आणि एक वारांगणा नव्हे, पाच पाच वारांगणांना तिथे आणून ठेवलं. आणि या पाच वारांगणांबरोबर हा तिथे सुरतभोग करू लागला आणि त्यांचं पोट भरायला तो चोऱ्या माऱ्या करू लागला. राम नीट बसायला पाहिजे, नाही तर खाली बस जा, खाली बस, खाली बस. चोऱ्या माऱ्या करू लागला, अतिशय वाईट वागू लागला. एक दिवस त्यानं राजकोषात चोरी केली. एका वस्त्रामध्ये घरात त्या राजाकडचे बरेचसे दागिने, जड जवाही, रामक तमक, सोनं नाणं भरपूर, आणि ते सगळं आणून त्या पाच जणींनी ठेवलं, समोर ठेवलं. आणि ते मध्यरात्री उघडलं, प्रकाशात त्यांनी ते पाहिलं, डोळे दिपले, कुठनं आणलं तो एवढं? यानं सांगितलं, राजकोषात चोरी करून आणलं. त्या घाबरल्या, आता बाकीच्या ठिकाणी चोरी झाली वेगळं, राजाकडे चोरी झाली म्हटल्यानंतर शिपाई येणार, यालाही मारतील, आम्हालाही धरतील, तुरुंगात टाकतील, पण धन किती चांगलं आहे ते घेऊन जाऊया का? पण हा मेला घेऊन जाऊ देणार नाही. आणि म्हणून त्या पाच जणींनी गोडगोड बोलून त्याला भरपूर दारू पाजली.
आणि त्याला देह जेव्हा विकल झाला त्यावेळेला त्याला ठार मारण्याकरता त्याच्या गळ्यात त्यांनी फास अडकवला आणि तुळईवरून पलीकडे फेकला आणि या पाच पाच जणी ओढू लागल्या. पण इतका पापी होता, मरेना, तो मरेना. त्यावेळेला अर्धमेला झालेल्या त्याला त्या पाच जणींनी खाली सोडला, उचलला आणि त्या मोठ्याच्या मोठ्या पर्यंकावरती, मंचकावरती आडवा झोपवला आणि तो मंचक पेटवून दिला. तो आरडाओरडा करायला लागला. त्यावेळेला शेजारच्या लोकांना कळेल म्हणून एकीनं निखारा घेतला आणि त्याच्या तोंडात दाबला, निखारा तोंडात दाबला आणि मारून टाकला त्याला. माऊली म्हणाली, कैसे ते पण्यवधूचे प्रेम. पण्यवधू ज्या असतात त्यांचं का प्रेम असतं? ज्या पाच जणींबरोबर तो ज्या मंचकावरती सुरत भोग करत असे त्याच मंचकावरती त्याला त्याच पाच जणींनी मारून टाकला. तुकोबांची या गोष्टीकडे बघण्याची दृष्टी वेगळी आहे. तुकोबा म्हणाले, ही गोष्ट धुंदुकारीची नाही, ही गोष्ट प्रत्येक जीवाची आहे. प्रत्येक जीव आपल्या देहरूपी शरीरामध्ये पाच जणींना आणून ठेवतो. शब्द, स्पर्श, रूप, रसगंध पाच वासनांना ठिकाण देतो आणि फक्त त्यांचं पोट भरायला कष्ट करतो. आणि त्या पाच जणी सरणावरती धाड धाड जाळून टाकतात त्याला आणि स्वतः निघून जातात. केव्हा तरी माणसांना अंतर्मुख व्हावं ना, केव्हा तरी विचार करावा, मला वेळ नाही. इथून गेल्यानंतर भगवंत आम्हाला काय विचारणार आहे? वामन पंडित एका ठिकाणी म्हणाले, किती पाजिले पाणी तू तानेल्यास, किती अन्न लिले भुकेल्या जीवास, किती वेळ दिला प्रभू चिंतनाला, विचारील अंती हरी हे तुम्हाला. आ किती धेनु त्या खाटकाच्या करीच्या, कधी सोडविल्या जनांच्या सुवाचा, दिले आर्त तू पाणी पल्ल्या द्रुमाला, विचारील रे हरी अंती तुम्हाला. श्रोते हो, माणसाला सगळ्याला वेळ असतो, फक्त आत्मोद्धाराला वेळ नसतो. विचारा कोणाला तुम्ही, येणार का पिक्चरला? येणार. येणार का गावाला? येणार. येणार का कथेला? नाही येणार.
मी हे माझ्या प्रवचन कीर्तनाचं सांगत नाही, एकूण समाजाची आवड बघा. शांतपणानं अंतर्मुख होऊन बसावं आणि भगवत चिंतन करावं नाही वाटत. हल्ली आम्ही परमार्थ आहे ना हा मशीनवर करून टाकला, मशीनच लावून टाकतो आपण. श्रीराम जय राम जय, आपण टीव्ही बघतो, मशीन नाम घेतो. परमार्थाच्या जर गोळ्या काढल्या ना कोणी, ही मोक्षाची गोळी, ही अंतर्मुक्तेची गोळी, ही अभिषेक करायचा असेल ना तर ती गोळी, ही अमक्याची नामाची गोळी, माणसं भराभर गोळ्या विकत घेतील बघा. चिंतन नावाची गोष्ट माणसाला नको. आणि समर्थ म्हणाले, देवा बाकी काही देऊ नकोस, पण बुद्धी दे रघुनायका. मरून गेला. अशा पद्धतीनं ज्याला मरण येतं ना त्याचं नेहमी पिशाच्च होतं, महाभयंकर असं पिशाच्च झालं. अपमृत्यू, थोडं काळजीपूर्वक, अपमृत्यू झाला ना की त्याच्या सद्गती करता वेगळे विधी सांगितलेत. आणि एकच सांगतो, याच्यावर विश्वास ठेवा, आमचा विश्वास नाही असं म्हणू नका, आम्हाला कळत नाही असं म्हणा. फार तर मला कळतंय म्हणून मी हे बोलत नाहीये, पण ज्ञानोबांना माझ्यापेक्षा जास्त कळतंय एवढं मला कळतंय, आणि एवढंही मला कळतंय, एवढं मला कळलं तरी बरंच काही कळलं. मला त्यांच्यापेक्षा कमी कळतं हे मला कळलं की मला बरंच काही कळलं. कळलं का? अनुप्रास थोडा वापरला. आणि या पिशाच्यांच्या एकूण 36 जाती आहेत. 36, फक्त माणसांच्या जाती नाहीत बरं का. जातीपाती नष्ट करा असं करत करत मरतात ना, त्यांची वेगळी 37वी जात होते राजकारणाची. अतिशय वाईट परिस्थितीत त्याची अवस्था, भूक लागली तरी खाता येत नाही, तहान लागली तरी पिता येत नाही, अशा स्थितीमध्ये तो भयंकर असं रूप धारण करून राहिला. गोकर्णाला हे कळलं, म्हणजे तो मेला हे कळलं, त्यांनी काही बाकी विचार नाही केला. गयेवर जाऊन त्यांनी श्राद्ध केलं. गयेवरती गयायाम पिंडदानश्च विशेष आहे, गयेवर पिंडदान केलं की त्याचं वेगळं पुण्य आहे. आणि एकदा फिरत फिरत तो घरी आला. लोकांनी सांगितलं, महाराज तिकडे जाऊ नका, तिथं भूत आहे काहीतरी भयंकर, आम्ही अनेकदा अनुभवले जाता येता. भूत बंगला नाव पडलं होतं त्याचं, या आत्मदेवाच्या घराचं. तेव्हा तुम्ही आमच्याकडे या. तो म्हणाला नको, मी तिथेच उतरणार. आणि तिथं त्यांनी एक खोली साफसफाई करून घेतली, शेणानं सारवून घेतली, आणि तिथे तो शांत देवाचं चिंतन करीत बसला. संध्याकाळची वेळ झाली, यानं विहीर साफ करून घेतली होती, छान आंघोळ केली मस्तपैकी, त्यानंतर संध्या केली. संध्याकाळचं भगवंताचं नाम घेत भोपळ्याची फोड वगैरे काय जे बरोबर होतं तेवढं खाल्लं, एक दरबासन टाकलं ना आडवा झाला. फार देहाचा विचार नव्हते करत पूर्वी लोक, लक्षात घ्याल. आपले आई वडील आठवा ना, किंवा आपण सुद्धा आपल्या पोरांच्या तुलनेत आपण किती फार विचार नाही करत, कुठेही आडवे होतो लगेच झोप लागते. पोरांना ते गादीच पाहिजे, उशीच पाहिजे, फलाणं पाहिजे, एसी पाहिजे, बीसी काहीतरी चाललंय. वैताग.
फार देहाच्या अधीन झाले लोक आज. त्यांनी तो त्याच्यावरती बसला आणि झोपला बर का. आणि मध्यरात्र झाली आणि ही ही असा करत ते महाभयंकर असं पिशाच्च उभं राहिलं समोर. पिशाच्च सावध करतं आपल्याला, भिववतं का आपल्याला सावध करतं. अर्थात घाबरला नाही हा. जो निष्पाप असतो ना तो निर्भय असतो. भयाचं कारण फक्त पाप हे आहे बरं का. आत्ताच जन्मी पाप केलेलं असलं पाहिजे असं नाही, कुठल्या तरी जन्मीचं पाप आपल्याला घाबरट बनवतं. त्यानं हातात कमंडलू घेतला, पाणी घेतलं आणि फाडकन त्या पिशाच्यावर मारलं. कोण आहेस बोल. त्या पवित्र पाण्यानं त्याला वाणी आली, कारण मारताना त्याच्या निखारे दाबले होते ना तोंडात, त्यामुळे वाणीची हानी झाली होती. कारण रसना नावाचं ज्ञानेंद्रिय ते जीभ नावाच्या गोलकात आतून बसवलेलं आहे, लक्षात घ्या. वेदांत सगळा सांगत नाही, नाही तर उद्या कोणीच यायचं नाही. हा, पण ही नुसती ही टोपण आहे, डोळे हे टोपण आहे आणि त्याच्या आत चक्षु नावाचं इंद्रिय बसवलंय. नेत्र नावाच्या टोपणामध्ये चक्षु नावाचं इंद्रिय आहे, श्रवण नावाचं इंद्रिय कर्ण नावाच्या टोपणात बसवलंय. म्हणून तिकडं जर त्याचं लक्ष नसेल ना, म्हणतो किती हाका मारल्या, कुठं लक्ष होतं तुमचं, म्हणतो ना. श्रवण तिकडं नव्हतं लक्ष आपलं, श्रवणेंद्रिय त्यात आहे, पण तिथून ते आपलं लक्ष श्रवणात नव्हतं. तुकोबांचा अभंग आहे, डोळ्याचाही डोळा, कानाचाही कान, प्राणाचाही प्राण, विठोबा माझा. तसा आत आत गेलो तर आत्मा म्हणजे आपण आहोत. असो, त्याचा खूप हानी झाली होती, पण याच्या पवित्र पाण्याने त्याला वाणी आली आणि तो एक वाक्य बोलला, दादा मी तुझा भाऊ धुंदुकारी, माझी अशी अवस्था झाली रे. आणि ते पिशाच्च रडायला लागलं, मला अतिशय पश्चाताप झालाय, मी फार वाईट वागलो, तेव्हा मला कळायचं तुझं वागणं चांगलं आहे. आज सुद्धा जे वाईट वागतायत ना त्यांना कळतं हे वाईट आहे बरं का, म्हणून कथेला यायचंय. आपल्या त्या गोष्टीला खत पाणी मिळावं जी गोष्ट चांगली आहे, म्हणून चांगल्या गोष्टीत जा. सिरियल बघू का नका, माझं काही वाकडं आहे का त्याच्याशी? एखादी वाईट बीज अंतःकरणात असतं आणि ती गोष्ट पाहिली गेली ना की त्या वाईट गोष्टीला खत पाणी मिळतं आणि त्या वासना वाढतात. म्हणून नको ते ऐकायचं नाही, नको ते पाहायचं नाही, एवढ्याच करता. बोलण्याचा भाव असा की हा रडायला लागला, असं झालं रे दादा, मला माझा उद्धार करशील, मी हात जोडतो, पश्चाताप झालाय मला आता, कारण मला भूक लागली काही खाता येत नाही, तहान लागली मला काही पिता येत नाही, माझ्याकरता काही करशील? आचार्य विनोबा सांगायचे, जे लोक पूर्वताप सहन करत नाही ते पश्चाताप करतात. पूर्वताप आणि पश्चाताप. अतिशय वाईट वाटलंय मला.
अर्थात संतांचं अंतःकरण मोठं असतं. गोकर्ण असं नाही म्हणला तुझं तू भोग, नाही हो. किती वाईट असला ना मनुष्य तरी सज्जनाला असं वाटतं जे खळांची व्यंकटी सांडू. सज्जनपणाची जर कसोटी काय असेल तर वाईटाची दया येणे. वाईटाचं वाईट व्हावे वाटणार नव्हे, ते कोणालाही वाटतंय. तो म्हणाला ठीक आहे उद्या बघू. म्हणून गावातल्या लोकांची मीटिंग बोलावली आणि विचारलं काय करूया. लोक म्हणाले महाराज तुम्ही आमच्यापेक्षा विद्वान आहात, तुम्ही ठरवा काय करायचं. ठीक आहे. आणि मग त्यांनी काय ठरवलं, एक दिवस सगळ्यांनी सांगितलं जा, 1, 2 आणि 3 दिवस त्यांनी सूर्याचं ध्यान केलं. रोज अर्घ्य देऊन देऊन सूर्याला त्यांनी ऋणी केला होता. लक्षात घ्या, तुम्ही ज्या देवाची उपासना सातत्याने करता तो देव ऋणी होतो आपला, हे लक्षातच ठेवायचं. असा विचार करू नका मी नुसतं शंकराला बेल व्हायला, असं नाही. शंकरांनी सगळे बेल लक्षात ठेवलेले आहेत आणि योग्य वेळेला तो आपल्या घरी येऊन बेल वाजवणार आहे. एवढं गीतेतला श्लोक आहे, स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. एक थेंब डोळ्यात येऊ दे देवाकरता, देव लक्षात ठेवतो. वा रे वा, याचा डोळ्याचं सार्थक करू, याचं कल्याण करू. बरं का, असं नका विचार करू की नुसतंच आहे हे. समर्थ खात्रीनं सांगतात, उपेक्षा कदा रामरूपी असेना, फक्त जीवा मानवा निश्चय तो वसेना. प्रॉब्लेम तिकडून नाहीये, प्रॉब्लेम इथून आहे. आपला त्याला फोन का लागत नाहीये? आपला त्याला फोन लागत नाहीये याचा अर्थ आपण भक्तीच्या नेटवर्कमध्ये आलो नाहीत म्हणून. त्याचा फोन एंगेज नाही बरं का. तो उलट आपल्याला फोन लावतोय तर आपला एंगेज लागतोय. आपण भक्तीच्या नेटवर्कमध्ये नाही हो. काय काड्या असतात ना, किती चार्ज झालंय त्या पण असतात, आणि किती नेट आहे, बरोबर आहे ना, किती आहे, 2 काड्या आहेत म्हणले आहे नेट, लावा फोन. आपण प्रपंचात फार काड्या केल्यामुळे परमार्थातल्या काड्या कमी होतात आपल्या, असा अर्थ आहे त्याचा. सरळ गंमत गमतीनं सांगतोय. हा, गोकर्णाला सूर्यदेव प्रकट झाले आणि सूर्याने सांगितलं काळजी करू नकोस, जिथे हे पातक घडलं तिथे Bhagawat सप्ताह कर, फक्त Bhagawat कर, बाकी काही करू नको. Bhagawat ही लास्ट साधन आहे बरं का, लास्ट. काय करू शकता Bhagawat? भागवताची रेंज किती असेल? रेंज असते ना, इतक्या पाप्यापासून मोक्षाला आलेल्या संन्याशापर्यंत, इतक्या पुण्यवानापर्यंत सगळ्यांचा उद्धार Bhagawat करू शकतो. म्हणून वेदव्यासाने एवढं लिहिल्यावर काही लिहिलं नाही, पुढं काही नाही केलं, लेखणी खाली ठेवली. त्याचा विचार उद्यापासून आपल्याला करायचा आहे. मी फक्त त्याचं महात्म्य सांगतोय आणि मगाशीच सांगितलं, महात्म्य कळलं ना की भागवताकडे बघण्याची दृष्टी बदलते. बरं आहे म्हणाले. बरं का गुरुजी, जरा अगदी महत्वाचं चाललंय, मध्ये हालचाल नका करू, एक 2 मिनिटं लागतील तुमच्या याला, हा पण तुम्ही ते नंतर करा, का त्याचं चार हे जातो सगळा. प्लीज, मी परक्या लोकांना सांगू शकत नाही, तुम्ही माझे आहात म्हणून सांगितलं.
खूप काळजीपूर्वक शांत बसा, म्हणजे एकाग्रता माझीच नाही तुमची पण. यांनी ठरवलं Bhagawat करायचं, Bhagawat मांडलं, केळीचे खांब लावले, छान आसन व्यवस्था केली, सगळं घर स्वच्छ करून घेतलं, रंगरंगोटी करून घेतली, कारण भागवताच्या सुरुवातीला हे सगळं करून घ्यावं सांगितलं सगळे. आणि लोकांनी उत्स्फूर्तपणानं प्रतिसाद दिला. अरे भागवतात एवढा एक कण जरी कोणी दिला ना तरी त्याला भागवताचं फल आहे. थोड्या थोड्या गोष्टीत जरी तुम्ही काही नुसत्या सतरंजा घालायला आलात तरी तुम्हाला भागवतात भगवंत लक्षात ठेवतो, यांनी सतरंजा घालायचं काम केलं, याच्या पिढ्यान पिढ्याचं कल्याण हो. हा, तुम्ही काही बुवाला द्यायला पाहिजे असा अर्थ नाही, भागवतातून काहीतरी सेवा करायला पाहिजे बरं का, जमेल ती करावी असं आहे. आणि खूप लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, सगळं घर स्वच्छ करण्यात आलं, केळीचे खांब लावण्यात आले आणि भागवताला आरंभ केला गोकर्णाने. आणि इतकी गर्दी झाली की त्या भूताला बसायला जागा नाही हो. ते जे भूत होतं, पिशाच्च होतं, त्यालाच बसायला जागा नाही आणि त्याला उजेडात बसता येत नाही. मग त्यांना अंधारात जागा पाहिली, कोपऱ्यामध्ये एक काठी होती, धुणं वाळत घालायची काठी होती का, ते बांबू असतो ना उंच धुणं वाळत, त्याला 7 पेरं होती, 7 पेरं. गाठ असते ना तिथे बंद असते ते, पण गाठीच्या नंतर पोकळ असतं बघा आतमध्ये. अशा पद्धतीनं 7 पेरं असणारं जे काठी होती त्याच्यामध्ये ते पिशाच असं जाऊन त्याच्यात बसलं. कारण हे वायुरूप देह असतात, किती मोठे होऊ शकतात, किती छोटे होऊ शकतात बरं का. हे म्हणजे मी आपल्याला आयडिया सांगतो, उदबत्तीचा धूर जर विशिष्ट आकार दिला त्याला आणि त्याच्यात जर प्रकाश सोडला तर तो कसा दिसेल, असे पिशाच्यांचे दर्शन होतात. त्यांना वजन नसतं म्हणून त्याला पावलाची गरज नसते. आपल्याला पावलं का लागतात, उभं राहायचंय ना म्हणून असे पावलं लागतात, म्हणून ते निसर्गाने असे तयार केलेत पावलं, आपल्याला उभं राहता येईल म्हणून. हा बरं का, पिशाच्यांना काही नाही, आकाशात तरंगायचं म्हणून ते असं असतं, लक्षात येते ना. आणि यांचे 36 जाती आहेत, मी अभ्यास करून सांगतोय आपल्याला, हे काहीतरी नाही. हा, मध्यंतरी मी टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करत होतो, तर टेंबे स्वामी महाराजांना अणावकर नावाचे एक सद्ग्रस्त होते, सावंतवाडीला राहायचे, त्यांच्या अंगात एक पिशाच्च यायचं. त्या पिशाच्यांनी खूप वर्ष मार्गदर्शन केलंय की नरसोबाच्या वाडीला तू जा, तिथे साधन कर, हे त्यांनी सांगितलंय. संन्यास घेऊ नको, हा वासुदेव भटजी आलाय संन्यास घ्यायला, पण याला म्हणून अजून खूप अवकाश आहे, असं बोलायचं ते पिशाच्च. सगळे पिशाच्च वाईट नसतात, आपण सगळे वाईट कुठं आहोत, आपल्यासारखेच असतात ते. आणि याला फार आवडेल बरं का, आतमध्ये जो बसलाय ना त्या त्यांचाच नाथ आहे बरं का, हा भूतनाथ म्हणतात ना त्याला. असं काहीतरी असे भिंती बांधू नका, सगळे आपलेच आहेत, आपल्यापैकीच कोणीतरी काहीतरी होतं. ज्याला पुढचा देह मिळत नाही आणि मागचा देह सुटला तेव्हा वायुरूप देह त्याला पिशाच्च म्हणतात. मग त्यात काही कॅटेगरीज आहेत, हा सगळ्या सांगत बसत नाही आता, नाहीतर आपल्याला जायचंय घरी इथून पुढं. हा तर बापरे हे आलं का ते आलं का बरं का. आणि माणसाची श्रद्धा अशी आहे, नकारात्मक श्रद्धा आहे बरं का. मांजर आडवं गेलं ना तर काम होणार नाही, याच्यावर एवढी श्रद्धा आहे ना, तर देवाचं नाव घेऊन बाहेर पडलो तर काम होईल एवढं श्रद्धा नाही आहे.
निगेटिव्ह श्रद्धा आहे लोकांची. माणसं घाबरतात ना, भूत येईल भूत येईल भूत येईल भूत येईल, अंधार असला की घाबरतात. मंदिरात आल्यावर देव येईल देव येईल असं कधी घाबरतो का? म्हणजे श्रद्धा सुद्धा माणसाची अशी, काय माणसं विचित्र परिस्थिती येऊन पडली बघा. असो, तर ते पिशाच्च असं त्याच्यात जाऊन बसलं आणि पहिला दिवस पूर्ण झाला बरं का. कर्दमांचा आणि देवहूतीचा विवाह 21व्या अध्यायापर्यंत तो गेला आणि फट्ट करून आवाज आला. तुम्ही दचकलात ना, तसे लोक दचकले बरं का. का ते म्हणलं कसला आवाज आला हो? ती गाठ होती ना ती फुटली. त्याच्या म्हणजे त्याचा जो आवेग होता इतका रडायला लागला, इतका रडायला लागला, तो खूप रडत होता. भैरवी एक मिनिट, खूप रडत होता आणि रडता रडता त्याची पिशाच काय कुणी असो, पश्चाताप रूपी तीर्थामध्ये जर आपण स्नान केलं तर सगळ्या पापांचा नाश होतो असं सांगितलंय. आणि मग त्याला खूप वाईट वाटलं, देवा मी किती पापी आहे, किती पापी आहे, इतका पापी आहे का देवा, माझी व्यवस्था होती सगळी, मी का नाही केलं हे सगळं, माझा पिता स्वतः भागवतकार होता, माझं स्वतः सगळेजण चांगले होते, आई व्यवस्थित, सगळी व्यवस्था असताना सुद्धा मी का नाही माझा उद्धार करून घेतला. आणि म्हणून त्याचा पहिल्या दिवशी एक उद्धार झाला, एका गाठीतनं तो वर आला बरं का. दुसरा दिवस झाला, पुन्हा फट्ट करून आवाज आला दुसरा. असं करत करत 7 दिवसांनी 7 गाठी फुटल्या आणि ती काठी अशी उभी फाकळली आणि त्यातून विष्णुरूप देह धारण केलेला, विष्णुरूप देह धारण केलेला समोर आला. सगळ्यांना वाटलं विष्णूच आला, सगळे उभे राहिले, नमस्कार. तो म्हणाला बसा खाली, कुणी उठू नका, मी विष्णू नाही, मला सारुप्य नावाची मुक्ती दिली देवानी, मी धुंदुकारी आहे, तुमच्यातला सगळी पाप केलेला. त्यांनी गोकर्णाला नमस्कार केला. थोडा विचार करूया, बाहेर विमान आलंय त्याला न्यायला, थोडा विचार करूया काय केलं हो साधन त्यानं. वर्तमानपत्रात पहिल्या पानावर आपलं नाव यायला ज्या ज्या गोष्टी करायला लागतात त्या सगळ्या केल्या होत्या त्यांनी, होय की नाही? हा? इतका पापी असलेला हा, पण साधन काय केलं तर प्रपत्ती ज्याला म्हटलं, प्रपत्ती म्हणजे शरणागती. देवा मी खूप वाईट आहे, कर रे माझा उद्धार. आणि सगळ्या संतांच्या वाङ्मयात आपल्याला हे दिसेल सगळ्या. मी आपल्यासमोर एक सुंदर पद सादर करतो ज्यामध्ये धुंदुकारीची भूमिका आपल्या लक्षात येईल. पद आहे सूरदासांचं. सूरदास फार महान होते अतिशय. सूरदास जर समोर आंधळे होते, समोर जर खड्डा आला ना तर गोपालकृष्ण प्रकट व्हायचे आणि त्यांचं मनगट धरायचे, त्यांना पलीकडे न्यायचे आणि हात सोडून द्यायचे. मी जेव्हा ही पहिल्यांदा गोष्ट वाचली ना तेव्हा मला हसायला आलं. का म्हणलं गोपालकृष्णांना फारच कमी वेळा प्रकट व्हावं लागत असेल, खड्डे कमी होते ना.
बर का? असे सूरदास इतके पवित्र स्वतःला काय म्हणतात? तुम्ही अपवित्र असण्याची गरज नाही बरं का, कुठल्याही पातळीवर असा तुम्ही देवालाही प्रार्थना करू शकता की नाही. म्हणून आपल्या त्या याच्यामध्ये मी श्लोक दिला एक, तो श्लोक नंतर सांगतो, आधी हे पद ऐका. काय म्हणाले सूरदास? प्रभो मैं, प्रभो मैं, प्रभो मैं, प्रभो मैं सब पतितन का राजा, प्रभो मैं सब पतितन का राजा. काय किती सुंदर लिहिलंय पद. असं म्हणावं, देवा माझ्यासारखा पापी कुणी नाही रे. या जगातले सगळे पापी गोळा केले ना, त्यातला सगळ्यात एक नंबर पापी मी आहे. समर्थ म्हणाले ना, अनाथ मी हीन दीन दरिद्री भजन नेणे काही, तुझ विण मज या जगी पाहता कोणीच नाही, ज्ञान कळेना ध्यान कळेना मन वळेना देवा, विद्या नाही वैभव नाही ऐसा पूर्वील ठेवा, युक्ती असेना बुद्धी असेना शांती वसेना अंगी, रामदास म्हणे ऐसा मी भवरोगी. जगन्नाथ पंडित म्हणाले, आई गंगे माझा उद्धार करायला निघालीस का तू शंकरांच्या डोक्यावरून? जरा घट्ट जटा धर बरं शंकरांची, नाहीतर मला धरलं ना की मी इतका पापी आणि वजनदार आहे, तुला घेऊन नरकात जाईल. जगन्नाथ पंडित म्हणाले, सब पतितन का राजा, कौन करत बराबरी मेरी, कौन करत बराबरी मेरी, कौन करत बराबरी मेरी, पाप करत नित काजा हो, पाप करत नित काजा, प्रभो मैं सब पतितन का राजा, प्रभो मैं. आता राजा म्हटलं ना, राजाची मिरवणूक असते, त्याच्या पुढे बाजा असतो, वाद्य असतात. सूरदासांनी सगळ्याला एक एक उदाहरणं दिली आहेत, ऐका.
का राजा. देवा कुमती स्वभाव, माझा स्वभाव वाईटच आहे, कुमती वाईटच येतं मनात सगळं. देवा कुमती स्वभाव चलत जन आगे, कुमती स्वभाव चलत जन आगे, काम क्रोध का बाजा. देवा काम क्रोध का बाजा. ओ निंदा छत्र धरे सर ऊपर, निंदारूपी छत्री माझ्या डोक्यावर आहे देवा. राजाच्या डोक्यावर छत्र असतं ना. निंदा, सगळ्यांची निंदा, हा वाईट आहे, हा वाईट आहे, तो वाईट आहे, त्याच्यात काही अर्थ.